नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं पुन्हा एकदा my mahanagar manini मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी आली आहे ठाण्यामध्ये आणि ठाण्यातल्या अशा एका युनिक शॉपमध्ये मी तुम्हाला घेऊन जाणार आहे जिथे देवी देवतांचे थ्री डी फोटो फ्रेम्स अर्थात बॉक्स फ्रेम आपल्याला मिळतात, तेही रिझनेबल प्राइस मध्ये. या शॉपचा पत्ता सांगायचा झाल्यास तुम्हाला ठाणा स्टेशन पासून सिव्हिल हॉस्पिटलच्या इथे यायचंय. सिव्हिल हॉस्पिटलच्या इथे आल्यावरती तुम्हाला Jain Mandir रोड आहे, या रोडवरतीच तुम्हाला हे महालक्ष्मी बॉक्स फ्रेमचं दुकान मिळणार आहे. चला पाहूयात मी या शॉपमध्ये नेमकं कलेक्शन कसं आहे. आता आपण Mahalakshmi Frames या शॉपमध्ये आहोत. माझ्यासोबत या शॉपचे ओनर आहेत. दादा, आपलं खूप खूप स्वागत आहे. मला तुमच्याकडे भन्नाट कलेक्शन दिसतंय बॉक्स फ्रेमचं. काय सांगाल, कशी प्राइस आहे, कमीत कमी कितीपासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
अं, आपल्याकडे ना सध्या एक चार सायझेसमध्ये अं, महालक्ष्मी फ्रेम अवेलेबल आहेत.
अच्छा अच्छा
एक अं, तेरा बाय पंधरा इंच, एक अं, सतरा बाय एक अं, वीस इंच, त्याच्यानंतर बावीस बाय अं, पंचवीस इंच आणि एक सव्वीस बाय एकतीस इंच, जी ही सर्वात मोठी साईज आहे.
अच्छा अच्छा हम्म. अच्छा, सगळ्यात ओके. आणि सगळ्यात लहान साईज?
हा, सगळ्यात लहान साईज ही आपल्याकडे तेरा बाय पंधरा इंच आहे.
ओके.
याच्यामध्ये साधारण साडेसहा सात हजारापासून सुरुवात होती.
अच्छा.
तर मग जसं मोठं घेईल तसं तसं प्राइस वाढत.
ओके. अच्छा, म्हणजे ह्या फ्रेम्सच्या पण वेगवेगळ्या पॅटर्न आहेत आपल्याकडे. म्हणजे इथे मला प्लेन दिसते, इथे डिझायनर दिसते, म्हणजे ह्याची प्राइस थोडी त्यानुसार बदलत जाणार आहे.
बिलकुल. हो हो हो.
आणि हे जे मटेरियल वगैरे आहे ते कसं आहे, म्हणजे कोणतं मटेरियल वापरण्यात जातं?
हे टोटल आता ह्याच्यात अ, जी आता एक तुम्हाला उदाहरण सांगतो मी.
हा.
ही जी फ्रेम आहे महालक्ष्मीची, ही पूर्ण वुडन बॉक्समध्ये तयार होती.
हम्म. अच्छा.
याच्या मागची जी प्रभावळ आहे सिल्वरची, ती सिल्वर प्लेटेड आहे.
ओके.
ऍक्च्युली ती कॉपरची प्रभावळ असते तांब्याची, त्याला सिल्वर प्लेटिंग करतो आम्ही.
हम्म.
नंतर देवीची मूर्ती ही फायबरमध्ये येते. तिचे टोटल अलंकार वगैरे हे गोल्ड प्लेटेड असतात
अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि फायबर कार्बनची फ्रेम असते त्याच्यावर.
ओके. मग ह्या साड्यांमध्ये वेगवेगळे कलर म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या साड्या मिळतात ना म्हणजे?
बिलकुल बिलकुल. याच्यामध्ये तुम्हाला सात ते आठ अलग अलग कलरच्या साड्या वगैरे तुम्हाला आम्ही अवेलेबल करून देतो.
अरे वा. ओके.
प्लस एक नवरंग साडी येते, त्यात पूर्ण नऊ रंगाचे कलर घेतलेले असतात.
अच्छा. हा, म्हणजे ना मग त्याची प्राइस थोडी सेमच आहे.
नाही, प्राइस सेम सगळ्यात, प्रत्येक फ्रेमला एफर्ट तेवढेच लागतात.
अच्छा. ओके. आणि हे जे दिवे मला दिसत आहेत हे इलेक्ट्रिक म्हणजे बॅटरीवरचे आहेत की अ, कसे आहेत?
अं, नाही, याला पॉवर सप्लाय डायरेक्ट तुम्हाला कनेक्शन पिन द्यावं लागते.
ओके ओके ओके.
बॅटरीवर वगैरे आता सध्या हे चालत नाही.
अच्छा, म्हणजे जसं हुबेहूब अ, देवीची प्रतिमा आहे तशीच आपल्याला इथे प्रतिकृती या शॉपमध्ये दिसते. इथे महालक्ष्मी झाली, अजून कोणत्या देवीचा प्रकार आपल्याकडे आहे?
अं, आता सध्या तरी माझ्याकडे tuljabhavani आहे.
ओके.
महालक्ष्मी mahalakshmi, tuljabhavani, अं, सप्तशृंगी आहे, सरस्वती देवी आहे, परत अं, स्वामी आहे.
अच्छा अच्छा. अ, इथे सप्तशृंगी मातेची मूर्ती मला दिसते. दादा काय सांगाल याची प्राइस कशी आहे आणि मटेरियल वगैरे कसं आहे?
अं, याची प्राइस तर आणखीन डिसाईड झाली नाही. आता हे आमचा न्यू आत्ताच अं, तयार होऊन आलेलं आहे.
ओके.
आता याच्यामध्ये तुम्ही बघतायत की ही जी अं, सप्तशृंगीची मूर्ती आहे ही टोटल फायबरमध्ये आहे आणि याच्यात प्युअर सिल्कची साडी वगैरे आम्ही वापरलेली आहे.
अच्छा.
दागिने टोटल गोल्ड प्लेटेड आहे. प्लस याच्यामध्ये काय, ह्या अठरा भुजा प्लस मुकुट आणि हे जे दोन पाय आहेत हे टोटल हँडक्राफ्टेड आहे.
ओके.
हे हाताने पूर्ण एम्बोस्ड केलेले आहेत.
अच्छा. ओके, म्हणजे ही देवीचे आयुध वगैरे हे सगळं हातानेच अ, पूर्ण बनवलेलं आहे.
हा, टोटल टोटल हो,
वाव, फारच सुंदर कलेक्शन आहे या दादांकडे. अजून इथे आपण जर पाहिलं तर ही मूर्ती सुद्धा आपल्याला दिसते आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला साडींचे कलर्स मिळतील ना?
बिलकुल बिलकुल बिलकुल. प्रत्येक मूर्ती प्रत्येक साईज मध्ये तुम्हाला साडींचे कलर भेटत
ओके ओके. आणि हे दागिने वगैरे दादा ह्याच्यामध्ये खराब अ, होत नाही का हे मटेरियल, म्हणजे कसं आहे?
नाही. हे अं, हे चांगल्या प्रकारचे गोल्ड प्लेटेड दागिने आहेत.
अच्छा.
त्याच्यावरती आम्ही एक लॅकर कोट मारलेला असतो, जेणेकरून ते एक पंधरा ते सतरा वर्ष ॲज it is,
ओके. आरामात पंधरा वर्ष जाऊ शकतात.
बिलकुल पंधरा वर्ष ॲज It is राहतात.
अरे वा.
ते काळे हिरवे लाल पकडणार नाही. आणि काय असतं माहिती आहे का, कुठलाही धातूला रस्ट पकडण्यासाठी ना हवेच्या आणि पाण्याच्या संपर्कात येणं जरुरी असतं.
हा.
आम्ही हा जो बॉक्स आहे हा ninety nine percent air pack ठेवलेला आहे पूर्ण.
हा.
आतमध्ये हवेचा जाण्याचा काही म्हणजे धूळ माती जाळे वगैरे काहीच होत नाही. त्यामुळे आत आतला जो देखावा आहे तो कमीत कमी पंधरा एक वर्ष जसाच्या तसा राहतो.
अच्छा. वाव, म्हणजे इथे आपण पाहिलं इथे सिल्वर प्लेटेड आपल्याला बॅगला दिसतंय, इथे गोल्डन.
नाही, हा वॉर्म व्हाईट लाईट आहे.
ओके.
याच्यामध्ये आपण व्हेरियंट पण दोन ठेवलेले आहे. एक वॉर्म व्हाईट लाईट, एक व्हाईट लाईट.
अच्छा. अच्छा.
आणि रातच्या टायमाला फक्त दोन दिवे आणि वरतून एक ब्लू लाईट चंद्रप्रकाशासारखा आपण सोडलेला आहे.
वाव, फार सुंदर.
ही tuljabhavaniची आमची आता लेटेस्ट मध्ये तयार झालेली मूर्ती आहे.
हा.
याची
वाव, फारच सुंदर दागिने आहेत देवीच्या.
त्यात आम्ही कवड्याची माळ पण ऍड केलेली आहे यावेळी.
तुम्ही जर म्हणजे जशी तुळजाभवानीची प्रत्यक्षात मूर्ती आहे तशीच तुम्हाला मिळेल तुमच्या घरी ठेवण्यासाठी, किंवा तुम्ही तुम्हाला गिफ्ट कोणाला द्यायचं असेल तर त्यासाठी सुद्धा ऑप्शन तुमच्यासाठी परफेक्ट आहे. आणि मिनिमम सहा ते सात हजारापासून या दुकानात तुम्हाला या मूर्ती किंवा या फोटो फ्रेम्स तुम्हाला गिफ्ट गिफ्टिंगसाठी मिळू शकते. आताच आपण इथे tuljabhavani, mahalakshmi अशा विविध देवी देवींचे फोटो फ्रेम्स पाहिल्या. आता देवांचे पाहूया. दादा याच्याबद्दल काय सांगाल? हे मा-, बालाजीची मूर्ती मला इथे दिसतेय.
हा, ही बालाजीची मूर्ती हुबेहूब जशी तुम्हाला अं, बालाजीच्या प्र- प्रतिष्ठानला बघायला भेटती तशी आहे.
हम्म. ओके. हा.
सेम तशीच प्रभावळ आम्ही घेतलेली आहे. आणि दागिने वगैरे जवळपास त्यांच्यासारखी घालायचा प्रयत्न केलेला आहे आम्ही.
ओके. अच्छा, म्हणजे हे जे बॅकला म्हणजे जे डिझाईन प्रभावळ असा शब्द आहे का त्यासाठी?
आणि हो हो, हे बाग मागे जी असती मेटलची त्याला प्रभावळी म्हणतात.
अच्छा, प्रभावळ. सेम जसे दागिने आहेत तसेच सेम तुम्हाला इथे मिळतील.
आणि याची प्राइस किती पर्यंत जाते?
याची नियर अबाउट एकोणावीस हजार ते एकवीस हजारच्या मध्ये जाते.
अच्छा,
याच्यामध्ये पण अलग अलग व्हेरियंट आहे.
ओके ओके. अजून आपल्याकडे इथे स्वामींचं सुद्धा मला दिसतंय. हे बघा, तुम्ही इथे पाहिलं बघा, स्वामी इथे मांडी घालून बसलेले दिसत आहेत मला. छानशी फोटो फ्रेम आहे, तुम्ही ही सुद्धा देऊ शकता कोणाला, किंवा घरात तुम्हाला जर ठेवायचं असेल तर हा सुद्धा ऑप्शन इथे आहे. ते स्वामीच नाही तर हे jyotiba आहेत, jyotiba सुद्धा मला इथे दिसत आहेत. जी सुबक मूर्ती आहे, अगदी नक्षीकाम, अगदी डोळे भरून येत आहेत त्या मूर्तींकडे पाहिल्यावरती.
नाही झाली,
बारीक नक्षीकाम करण्यात आलंय. इथे vitthal rukmini सुद्धा दिसत आहेत मला.
बरं झालं बुवा, दीदी मायाला डोक्यावर प्रेशर होतं.
रुक्मिणीच्या नाकातली नथ अगदी सुबक आणि सुंदर आहे. दागिने सुद्धा खूपच छान आहेत.
हा आपल्या डाई छोटे नाही होईल ना त्याच्यात.
हे बघा, इथे स्वामींचं पाहिलं तर इथे शंकर महाराजांची मूर्ती सुद्धा मला दिसते.
हे काय पान आहे असं
हे बघा, तुम्ही पाहिलं तर इथे त्यांच्या पुढ्यात गुलाबाची फुलं आहेत.
बघितलं का ताई आपण?
मागची जी प्रभावळ आहे ती सुद्धा अगदी रेखीव करण्यात आली आहे.
अजून पॉलिश नीट नाही गेलं त्याला.
आणि इथे दगडूशेठचा गणपती बाप्पा सुद्धा मला दिसतोय. अगदी हुबेहूब मूर्ती आहे बाप्पाची.
काहीच बाकी अजून काय
फारच सुंदर कलेक्शन आहे या शॉप मध्ये.
तो अर्थ त्यांनी दिली का तू प्लेट बघितलं का त्याला विचारलं नाही, लावतो ना त्याला फोन, सांगतो नाही, आज देतो ना तुला.
इलेक्ट्रिक दिवे सुद्धा आहेत, शंख आहे, नारळ आहे. मागची प्रभावळ जर तुम्ही पाहिलं, डिटेलिंग पाहिलं तर अगदी सुंदर आहे.
नाही, मी बोलतो त्याला.
या शॉप मध्ये तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यासाठी जे मुखवटे असतात mahalakshami मातेचे ते सुद्धा मिळतील. हे बघा, इथे लहानांपासून मोठ्यांपर्यंत असे वेगवेगळे फायबरचे मुखवटे तुम्हाला मिळतील. आता याची प्राइस किती आहे स्टार्टिंग?
अं, मुखवट्याची प्राइस आपण चौदाशे पन्नास रुपये ठेवली आहे.
हे फायबरचं आहे,
हो, फायबरचा आहे,
आरामात दोन तीन वर्ष जाऊ शकतात ना एका मुखवट्यावर.
बिलकुल वॉशेबल आहे. तुम्ही पाण्याने धुवा वगैरे, फक्त पडू नका देऊ, पडले तर फुटतात ते.
अच्छा, हे वॉशेबल आहे.
बाकी तुम्हाला बरोबर नीट ठेवले तर दोन तीन वर्ष आरामशीर जाऊ शकतात.
आताच आपण विविध देवदेवतांचे थ्री डी बॉक्स फ्रेम असलेले फ्रेम्स पाहिल्या. आता या दादांकडे ना देवदेवतांचे टाक, जे कुलदेवताकडे आपण म्हणतो ते टाक सुद्धा यांच्याकडे मिळतात. हे बघा, तुम्ही पाहू शकता वेगवेगळे आहेत. दादा, ऑर्डर प्रमाणे आहेत का आपल्याकडे की कसं म्हणजे?
बिलकुल, ज्या प्रभारा प्रभागाप्रमाणे प्रत्येकांचे कुलदैवत अलग असतात, प्रत्येकांचे देवी देवता अलग असतात, कुलदेवी कुलदेवता हे अलग अलग असतात.
हा, हम्म.
आपण आप- माझ्याकडं प्रत्येक प्रकारचे अं, देवी देवतांचे टाक व डाईज वगैरे असतात.
तर फिनिशिंग कसं आहे आपल्याकडे ते बघू मला आता थोडं.
अं, हे बघा, आता तुम्हाला सांगतो मी, आपल्याकडं ना पूर्ण शुद्ध चांदीचे प्युअरचे टाक तयार होतात आणि त्याच्या पूर्ण सर्व जे देवी देवताच असतात त्यांच्या डाईज वगैरे होत राहते.
अच्छा अच्छा
बघा, ही जी आंबेजोगाईचा टाक आहे
अच्छा,
तर याला डाई प्रेसचे टाक म्हणतात.
ओके,
ही अशी डाई असती लोखंडी, याच्यामध्ये प्रेस करतो.
अच्छा, ओके,
तर ही हायड्रोलिक मशीन तुम्ही बघता येतं, त्या हायड्रोलिक मशीनमध्ये टाकून याच्यावर पत्रा ठेवतात आणि मग तो प्रेस करून नंतर त्याला मग लाख वगैरे भरून त्यात तांब्याचा पत्रा वगैरे लावून असं शास्त्रोक्त पद्धतीनं आपण तयार तयार करून देतो.
पूर्ण. अच्छा, जर मला ऑनलाईन ऑर्डर करायचे असेल तर मग ते कसं आहे आपल्याकडे?
अं, कसं आहे, तुमच्या जे घरातल्या देवघरामध्ये जे पिढी जात जे टाक चालत आलेले आहेत त्या टाकांचे मला फोटोज वगैरे तुम्ही पाठवले त्याप्रमाणे मी तुम्हाला ते तसे बनवू बनवून देऊ शकतो.
हम्म. अच्छा.
म्हणजे तुम्हाला किती ग्राममध्ये पाहिजे, तांब्याची लागपाट लावून पाहिजे का भरीवमध्ये पाहिजे.
ओके. अच्छा का अच्छा.
भरीवमध्ये पूर्ण चांदीचे टाक येतात आपल्याकडे, मागून पुढं पुढं पूर्ण चांदी असते किंवा थ्री डी टाक असतात. हे जे असतात हे पूर्ण हँडमेड टाक आहेत.
ह्याची प्राइस कितीपर्यंत जाते हे जे थ्री डी वाले आहेत ते साधारण तरी?
याची आता काय चांदीची जे चांदीच्या ज्या वस्तू आहेत ना त्याचे आता चांदीचे भाव कमी जास्त होतात वगैरे.
त्याप्रमाणे. अच्छा. भाव आहे त्याप्रमाणे. हा, अच्छा.
हा, ज्याप्रमाणे भाव असतात.
अच्छा.
आता तुम्हाला सांगतो, मागं वर्षभराखाली भाव होता सत्तर हजारचा, साठ हजारचा, तोच भाव आता एक लाखापर्यंत जाऊन परत नव्वद हजारवर आलेला आहे.
हम्म.
त्यामुळे याची नाही का एक सर्टन प्राइस सांगू शकत नाही.
त्याप्रमाणे. हा. बरोबर.
हो,
चांदीच्या भावानुसार भाव बदलत जातील.
हा, भाव बदलत राहतो.
बरोबर. जर म्हणजे हे तुम्ही फक्त महाराष्ट्रात म्हणजे कसे ऑर्डर महाराष्ट्रामध्ये?
नाही, टोटल तुम्हाला सांगतो, माझी भारत इंडियामध्ये टोटल माझं आता माझे जे युट्यूब व्हिडिओज वगैरे ऑनलाईन माझं विकलं जातं, परत माझं इन्स्टा पेज वगैरे आहे, त्यातून मला नाही का भारतभरातून पूर्ण म्हणजे छत्तीसगड म्हणा, दिल्ली म्हणा, बँगलोर म्हणा, कर्नाटका, आंध्र प्रदेश, प्रत्येक ठिकाणावर मला टाकाच्या ऑर्डर.
ओके. हा हा. हम्म. अच्छा.
आपले आता जे मराठी बांधव आहेत ते भारतभर पसरलेलेच आहेत, त्यांच्याकडून मला ऑर्डर वगैरे, इव्हन मला भारताच्या बाहेरून पण ऑर्डर आलेल्या आहेत काही.
हो हो. बरोबर.
तर तसं आपण जसं असेल तसं त्यांना आपण अवेलेबल करून देतो.
अच्छा. ओके. मग हे झालं देवदेवतांचं. जर मला बॉक्स फ्रेम ऑर्डर करायचं असेल तर तो सुद्धा ऑप्शन आपल्याकडे आहे ना ऑनलाईन?
बिलकुल बिलकुल. बॉक्स फ्रेम तुम्हाला ऑर्डर करायची असेल ना तर तुम्ही मला ऑर्डर वगैरे देऊ शकतात.
हा.
आणि मी तुमच्या समजा तुम्ही एक छत्रपती संभाजीनगरला राहतात तर तिथं मी बाय ट्रॅव्हल्स थ्रू तुम्हाला ती देऊ, फक्त तुम्हाला एक त्याच्या ऑफिसवरून कलेक्ट करावं लागतं.
अच्छा, हा. ओके. म्हणजे चार्जेस वगैरे कसे तुम्ही हे करता ट्रॅव्हलिंगचे वगैरे?
चार्जेस आता मराठवाड्यामध्ये असेल तर आम्ही शक्यतो पाठवून देतो, त्याची काही कुरिअर चार्जेस वगैरे लावत नाही.
अच्छा. ओके.
मराठवाड्याच्या बाहेर कुठं द्यायचं असेल तर मग त्याचे चार्जेस बेअर करावं लागतात कस्टमर.
तुमच्याकडे इथे बरेचसे मला देवदेवतांचे बॉक्स फ्रेम दिसत आहेत, पण मला जर एखाद्या देवताचं म्हणजे माझ्या कुलदेवतेचे जर ऑर्डर करायचे असेल असे बॉक्स फ्रेम मध्ये, तर तसं ऑप्शन तुमच्याकडे आहे का?
हा बिलकुल. हे बघ, याच्यामध्ये नाही का प्रत्येक गोष्ट करणं शक्य आहे, पण त्या गोष्टीसाठी एक कालावधी लागतो.
बरोबर.
जर का तुमची एक कुलदैवत आहे त्याची मूर्ती मला तुम्ही तुम्ही जसं तुमचं देवस्थान आहे तिथला फोटो तुम्ही मला पाठवला, मी तुम्हाला एक हुबेहूब तसं बनवायचा प्रयत्न करू शकतो, पण त्याला एक सर्टन कालावधी लागतो.
हम्म.
काही काही पंधरा वीस दिवसात तयार होतात, काही काही गोष्टींना सहा सहा महिन्यापर्यंत लागतात.
बरोबर.
पण आम्ही शक्यतो नाईन्टी नाईन पर्सेंट तसेच कुलदैवत बनाल याची ॲक्युरसी आणायचा प्रयत्न करत असतो. त्या तर कस्टमाइजमध्ये तुम्हाला तसं करून देऊ शकतो आम्ही एकंदर.
म्हणजे तो ऑप्शन आहे.
हो हो बिलकुल.
त्यामुळे तुम्हाला सुद्धा देवदेवतांचे टाक किंवा थ्री डी बॉक्स फ्रेम खरेदी करायचे असतील तर या शॉपला नक्की भेट द्या. या शॉपचा संपूर्ण पत्ता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो चेक करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar manini जरूर पाहत रहा.